shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण हे साजरे केले जातात. त्याच काही सणांना विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीय तिथीला म्हणजेच अक्षय तृतीया मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोने चांदी खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी शुभ मानले जाते. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. याच अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते, म्हणजे आयुष्यभर ते आपल्या सोबत राहते असं म्हटलं जातं. म्हणून या अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्व गोष्टी चांगल्याच केल्या जातात. जर या दिवशी आपण चांगल्या गोष्टी केल्या तर त्या आयुष्यभर आपल्यासोबत राहतात आणि वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा आयुष्यभर आपल्यासोबत राहतात. म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढ्या सर्व काही चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा पूजा करायची असते, कारण अक्षय तृतीया हा सण त्यांना सुद्धा समर्पित असतो. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजे अगोदर, भगवान विष्णूंच्या पूजे अगोदर आपल्या पितरांची सेवा उपासनाही करायची आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोपा असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्ही या दिवशी ही वस्तू कावळ्याला खाऊ घातली तर तुमचे पितृ हे तृप्त होतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देऊन जातील आणि तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा असं होतं आपल्या घरामध्ये की आपण भरपूर पूजा पाठ करत असतो, स्तोत्र मंत्र आपल्या घरामध्ये म्हणत असतो, भरपूर असे पारायणसुद्धा आपण आपल्या घरामध्ये करत असतो.
परंतु आपल्या घरातल्या अडचणी या संपतच नाही. असे का होते? तर पहा, जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जसे की घरातले व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात, परंतु त्यांच्याकडे पैसाच टिकत नाही. घरात मोठे लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांचा विवाह जुळत नाही. घरामध्ये सतत आजारपण येत असतं. कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी आपण प्रत्येक तिथीवरती अनेक उपायसुद्धा करत असतो. देवांची पूजा अर्चा करत असतो. नको तिथे आपण गुरुजींकसुद्धा जात असतो. गुरुजी काही उपाय सांगतील ते सुद्धा आपण करत असतो, तरीसुद्धा त्याचा फरक आपल्याला पडत नाही. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असेल, आपल्यावरती प्रसन्न नसेल आणि पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला या समस्यांना सामोरे जावंच लागतं. मग तुम्ही कितीही पूजा पाठ उपाय तापाय करा तरीसुद्धा आपल्या आयुष्यातील अडचणी या कमी होत नाही. म्हणून तुम्ही पहा, सगळ्यात अगोदर तुम्ही देवाची पूजा नाही केली तरीही चालेल, परंतु आपल्या पितरांची पूजा ही सर्वप्रथम करायची असते. ज्या घरावर, ज्या घरातल्या व्यक्तीवरती पितृ प्रसन्न असतात ना, त्या घराची प्रगती ही स्वतःहून होत असते. घरातली प्रत्येक गोष्ट ही चांगली होत असते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सर्वांनाच हा एक उपाय आपल्या पितरांसाठी करायचा आहे. आता पहा, तुमचे सासू सासरे असेल मग तुम्ही हा उपाय करायचा का? तर पहा, आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. म्हणजे तुमचे सासू सासरे आहेत, त्यांचे सासू सासरे, त्यांचे सासू सासरे असे जे तीन पिढ्या असतात ना, त्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. म्हणून तीन पिढ्यांपर्यंत आपल्या पितरांची सेवा ही करायची असते. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर ना आपल्याला सर्वप्रथम पितरांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. जसे की माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंची पूजा या दिवशी करतात, परंतु ती आपल्याला नंतर करायची आहेत. पहिले उठल्यानंतर एक पाट घ्यायचा, पाटावरती एक प्लेट भरून तांदूळ घ्यायचे आहेत, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. यामध्ये तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जे पण तेल वापरता ते तेल टाकायचं, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा जी असेल त्या दिशेकडे या दिव्याचं मुख करून म्हणजे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच फुलं अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पितृस्तोत्र जे आहे तर त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांची माफी मागायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या पितरांना सांगायच्या आहेत. पितरांना सद्गती मिळू दे, पितरांना तृप्त होऊ दे, पितृंचा आशीर्वाद प्राप्त होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या पितरांना. आणि यानंतर तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, पितरांना अतिशय प्रिय असणाऱ्या दोन वस्तू आहेत, ते म्हणजे काळे तीळ आणि तांदूळ. या दोन गोष्टी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. या दिवशी आपण बघा माता लक्ष्मीची पूजा करतो, माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करत असतो. मग यामुळे तुम्ही मखाण्याची खीर बनवू शकतात, साबुदाण्याची खीर बनवू शकतात, रव्याची खीर बनवू शकतात. परंतु आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तांदळाची खीर बनवायची आहे. तांदळाचीच खीर बनवायची आहे. जरी तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला तांदूळाची खीर ही बनवायची आहे. बघा, पुरणपोळीचा स्वयंपाक आपण घरामध्ये केला तरी भात हा बनवतोच, त्यातलाच थोडासा भात काढून त्यात दूध साखर टाकून त्याची तुम्ही खीर बनवू शकतात. एक वाटीभर खीर तुम्हाला बनवायची आहे. सर्वप्रथम ही खीर बनवल्यानंतर एक ग्लास भरून घ्यायचा, ही खीर घ्यायची एका वाटीमध्ये आणि जिथे तुम्ही हा दिवा लावलेला आहे, जिथे तुम्ही पितरांची सेवा केलेली आहे तिथे तुम्हाला काही वेळासाठी हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि यानंतर ही खीर आणि हा ग्लास भरून तुम्हाला तुमच्या टेरेसवर, तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे. जिथे तुमच्या घराच्या आजूबाजूला कावळे येतात त्या ठिकाणी तुम्हाला ही खीर कावळ्यांना ठेवायची आहे. असं म्हणतात की या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात, आपल्या घराच्या बाहेर ते आलेले असतात आणि ते तिथून बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं काही केलं तर ते माझ्यासाठी काही करतात का, त्यांना आमची आठवण येते का, हे ते तिथून बघत असतात. आणि जेव्हा आपण त्यांची सेवा करत असतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ते तृप्त होतात. म्हणून ही सेवा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आवर्जून करायची आहे. पहा, तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंची पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, माता लक्ष्मीची पूजा नाही केली तरीही चालेल, परंतु आपल्या पितरांची पूजा ही आवर्जून आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर दिवशी केळी आणि करा हा पितरांसाठी पूजला जातो, तर तो कसा पूजायचा आहे, तो उपाय कसा करायचा आहे हे तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आज फक्त एवढाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला प्रत्येकाला करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हा एक उपाय केलाच गेला पाहिजे. जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.